भारतीय समाजरचनेत मध्यम वर्ग हा एक असा वर्ग आहे जो ना पूर्णपणे श्रीमंत असतो ना पूर्णपणे गरीब. तो नेहमी या दोन टोकांमध्ये झुलत असतो: स्वप्न आणि वास्तव, इच्छा आणि मर्यादा, समाधान आणि असमाधान, सुरक्षितता आणि भीती यांच्यामध्ये. मध्यमवर्गीय व्यक्तीचं आयुष्य म्हणजे एका न संपणाऱ्या संघर्षाची कहाणी. हा संघर्ष बाहेरून दिसत नाही, पण आतून तो रोज घडत असतो. मध्यमवर्गीय माणूस सकाळी उठतो तेव्हा त्याच्या मनात पहिला विचार असतो, आजचा दिवस कसा निभावायचा. त्याचं आयुष्य म्हणजे फक्त आज नाही, तर उद्याचीही चिंता. महिन्याच्या सुरुवातीला पगार येतो, पण तो येण्याआधीच त्याची वाटणी झालेली असते. घरभाडे, EMI, शाळेची फी, किराणा, वीज बिल, पाणीपट्टी, पेट्रोल, इंटरनेट, औषधे, अचानक येणारा खर्च, या सगळ्या आकडेमोडीत त्याचं आयुष्य अडकलेलं असतं. त्याच्या घरात ऐश्वर नसतं, पण स्वच्छता असते. शोभेच्या वस्तू नसतात, पण संस्कार असतात. मोठ्या बंगल्याऐवजी छोटंसं घर असतं, पण त्या घरात माणसं असतात, मन लावणारी, काळजी करणारी, एकमेकांसाठी जगणारी. शिक्षण, मध्यम वर्गाचा खरा आधार. मध्यमवर्गीय कुटुंबात शिक्षणाला देवासारखं मानलं जातं, कारण या वर्गाला ठाऊक असतं, आपण श्रीमंत नाही, पण शिक्षण आपल्याला श्रीमंतीकडे नेऊ शकतं. त्यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी ते काहीही करायला तयार असतात. आईवडील स्वतःच्या गरजा बाजूला ठेवतात, पण मुलांच्या शिक्षणात कधीच काटकसर करत नाहीत. स्वतःच्या कपड्यांवर खर्च न करता मुलांसाठी नवीन गणवेश घेतात. स्वतःचा मोबाईल वर्षानुवर्ष वापरतात, पण मुलांसाठी नवीन लॅपटॉप घेतात. स्वतःची स्वप्न गिळतात, पण मुलांच्या स्वप्नांना पंख देतात. मध्यमवर्गीय पालक नेहमी म्हणतात, आम्ही जे सहन केलं ते आमच्या मुलांना करायला लागू नये. हा विचारच त्यांना रोज उठवतो, रोज झोपवतो. नोकरी, सुरक्षिततेचा आधार, पण गुलामीची साखळी. मध्यमवर्गीय व्यक्तीसाठी नोकरी म्हणजे फक्त उत्पन्नाचं साधन नाही, ती त्याची ओळख असते. तो काय करतो हा प्रश्न त्याचं सामाजिक स्थान ठरवतो. तो वेळेवर ऑफिसला जातो, वेळेवर परत येतो, पण मन मात्र नेहमी अडकलेलं असतं. बॉसचे टोमणे, वाढ न मिळाल्याची खंत, कामाचा ताण, सहकाऱ्यांशी स्पर्धा, हे सगळं तो गप्प सहन करतो, कारण त्याला ठाऊक असतं, नोकरी गेली तर सगळं गेलं. तो नोकरी सोडण्याचा विचार करतो, पण करत नाही. तो स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचं स्वप्न पाहतो, पण धोका घेऊ शकत नाही, कारण त्याच्यावर फक्त स्वतःची नाही, तर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी असते. तडजोड, मध्यम वर्गाची ओळख. मध्यमवर्गीय व्यक्ती आयुष्यभर तडजोड करत जगते. स्वतःसाठी कमी, कुटुंबासाठी जास्त. स्वतःची इच्छा नाकारून इतरांची पूर्ण. स्वतःचं दुःख गिळून इतरांचं समाधान. तो स्वतःसाठी नवीन कपडे घेण्याऐवजी मुलांसाठी घेतो. स्वतःच्या आवडत्या गोष्टींवर खर्च करण्याऐवजी घरासाठी करतो. स्वतःचे छंद, आवडी, इच्छा या सगळ्या तो हळूहळू विसरतो आणि कधीतरी आरशात पाहून विचारतो, मी कोण आहे? समाजाचा दबाव. मध्यमवर्गीय माणूस फक्त स्वतःसाठी जगत नाही, तो समाजासाठीही जगतो. लोक काय म्हणतील हा प्रश्न त्याच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असतो.
तो स्वतःच्या आवडीनुसार नाही, तर समाजाच्या अपेक्षेनुसार वागतो. मुलांनी कोणता कोर्स घ्यावा, कोणाशी लग्न करावं, कसं वागावं, हे सगळं समाज ठरवतो. तो स्वतःच्या दुःखाबद्दल बोलत नाही, कारण लोक हसतील. तो स्वतःच्या अडचणी सांगत नाही, कारण लोक त्याला कमजोर समजतील. स्त्री, मध्यम वर्गाची न बोललेली नायिका. मध्यमवर्गीय घरात स्त्रीचा वाटा सगळ्यात मोठा असतो. तीच घर चालवते, बजेट सांभाळते, मुलांचं संगोपन करते, नातेसंबंध जपते आणि तरीही तिला फारसं श्रेय मिळत नाही. ती स्वतःच्या गरजा सगळ्यात शेवटी ठेवते. तिचं आयुष्य म्हणजे सगळ्यांसाठी जगणं. तिचं थकणं कुणाला दिसत नाही, तिच्या वेदना कुणाला ऐकू येत नाहीत. पुरुष, जबाबदाऱ्यांचं ओझं. मध्यमवर्गीय पुरुषाला समाजाने शिकवलं असतं, तू रडायचं नाही, तू कमजोर व्हायचं नाही. त्याच्यावर सगळ्यांच्या अपेक्षा असतात. तो आतून तुटलेला असतो, पण बाहेरून मजबूत दिसतो. तो स्वतःच्या भावना गिळतो आणि जबाबदाऱ्या उचलतो. स्वप्न आणि वास्तव. मध्यमवर्गीय व्यक्ती स्वप्न पाहते, पण ती फार मोठी नसतात. ती फक्त एवढीच असतात: एक चांगलं घर, स्थिर नोकरी, चांगलं शिक्षण, थोडीशी बचत. तो फार श्रीमंत राहायचं स्वप्न पाहत नाही, तो फक्त सुरक्षित व्हायचं स्वप्न पाहतो. वृद्धत्व, विस्मरणाची सुरुवात. मध्यमवर्गीय माणूस आयुष्यभर सगळ्यांसाठी जगतो, पण वृद्धपणी तो एकटा पडतो. त्यांनी ज्या मुलांसाठी सगळं केलं, तीच मुले त्याला वेळ देऊ शकत नाहीत. त्याचं आयुष्य म्हणजे त्याग, पण शेवटी त्याला फक्त आठवणी उरतात. खरा विजय. मध्यमवर्गीय व्यक्तीचा विजय मोठ्या गाड्या, बंगलो, बँक बॅलन्समध्ये नसतो. त्याचा विजय असतो त्याच्या मुलांचं यश, त्याच्या कुटुंबाचं समाधान, त्याच्या घरातलं हास्य, त्याच्या मनातली शांतता. तो स्वतःसाठी फार काही मिळवत नाही, पण इतरांसाठी जगतो आणि हाच त्याचा खरा मोठेपणा असतो.